हम्म, चल.
चावायची नाही ना बाबा, तुझे छड्डूगा नाही बाबा.
हे ब ब ब ब ब ब बरं बघ नाही आले तर.
इकडे चाललीस, नाव्यावरून आलेस तू, नाव्यावरून. आ नाव्यावर आले, तुला नाव्याला जायचं आहे परत, तुला नाव्याला जायचं आहे परत. ए बाबा, हिला नाव्याला जायचं आहे, ही चावते.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
So hey guys, good morning and welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त असणार. तर आपले ब्लॉग्स काही येतच नाही येतच नाही येतच नाही. खूप दिवस झाले ब्लॉगच नाही करायची इच्छा, कारण की माझ्या फेसवरती इथे आहे ना होटाच्या साईडला फोडी आले, म्हणजे किती येते आणि परत परत म्हणजे अशी बरी होऊन पुन्हा एकदा तिकडे तिथेच येते त्याच जागेवर. आणि थोडाफार काय असा कडक खाल्ला वगैरे काय तर तर लगेच रक्त पण येते इथून. तर ह्याच्यावरती ना व्लॉग्सवर तेवढा माझा म्हणजे असं मनच नव्हता. तर आता विचार केला की ही तर काही जाणार नाही आणि तुम्ही सबस्क्रायबर आपली वाट बघतायत व्हिडिओची, तर मी विचार केला की थोडाफार तरी थोडा थोडा तरी काहीतरी शूट करून दहा पंधरा मिनटाचे तरी टाकावेत काहीतरी ब्लॉग. तर ह्याच्यासाठी आजचा ब्लॉग शूट करते. आणि आज आहे नॉनव्हेज खायचा वार, नॉनव्हेज खाण्याचा वार. तर आज आहे बुधवार आणि ओ तर गेले आहेत काहीतरी बघायला जेवणामध्येच, म्हणजे काहीतरी आणायला गेले आहेत. आता बघूया काय आणतात, चिकन मटन मच्छी काय माहिती नाही. आणि हंशू तर गेला आहे ट्युशनला, तर तो सुद्धा येईल नंतर. तो तर मगाशी ट्युशनला गेला आहे. आता मी घरामध्ये एकटीच आहे बघा, कोणीच नाही आहे. तर चला आता ओ येतील, जेवणामध्ये काय आणतात ते तुम्हाला दाखवते आणि असं सहज छोटासा ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर करते. चला बघूया काय आणलं आहे ते.
ए, ए.
चिकन वाले चिकन.
चिकन आणला?
चिकन.
चिकन.
मटनला टाइम झाला.
नाही, हंशू खात नाही मटण, हंशूला आवडत नाही.
मटन नाही.
चिकन. आता काय बनवायचा? काय बनवायचा?
काहीतरी बनवत असा मस्त पैकी.
चला बघू. चिकन आणले आणि नाश्ता
वडा आहे.
मेंदू वडे. चल तुम्हाला दाखवते. ओने आणल्यात मस्त नाश्ता इथे गरमागरम मेंदू वडे. तर तर पहिला आहे ना, तर नाश्ता वगैरे करूनच घेतो, कारण की चिकनला तर टाईम लागेल चिकन.
या मेंदू वडे खायला या मस्त पैकी.
आणि आता कसं आहे, सुट्टी आहे ना अंशूला, तर आम्ही लेटच उठतो. अंशू लवकर उठतो, कारण की अंशू गेला ट्युशनला, आम्ही पण उठलेलो, पण अंशू गेल्यानंतर थोडा आम्ही आरामच करतो. म्हणजे ओ जातात, मी आराम करते, सुट्टी असते तर. तर जेवण आता काय जरा लेट लेटच, थोडा सुट्टी आहे म्हणून. तर या तुम्ही पण नाश्ता करायला आहे बघा.
मस्त पैकी मेंदू वडे.
तर पोहे बघा, किती दिवस झाले जातच नाही जातच नाही, त्यांनी सगळा मूड खराब केले. हा हा काय आले तर काय आले सांगा माझ्या इथं.
तिल आले तिल.
तिल आले. हा किती मोठा तिल आले.
केक खाले केक.
<laughs> कोण कोण बोलला काय?
केक खाले. चॉकलेट कॅडबरी.
तिच्या ताई भेटलेला काल रस्त्यामध्ये. ताई नाही, ताईंची सून. तिला असं वाटलं मी चॉकलेट खा केक खाल्ले. ती बोलते ताई तुमच्या इथे केक लागले.
चॉकलेट खाले.
मी बोलले केक नाही लागला, तो केक नाही, ती फोडी आले चेहऱ्यावर. असं वाटतं ही कधी जाते. तर चला आता काय, तुम्हाला आजचा ब्लॉग आपला घरातलाच असेल, छोटासा ब्लॉग, तो तुम्ही एन्जॉय करा. खूप दिवस आपले ब्लॉग पण येत नव्हते, म्हणून असा विचार केला की आज काय तर थोडासा शूट करावा, तर घरातच ब्लॉग शूट करते. तर चला पहिला नाश्ता करून घेते आणि तुम्हाला मी थोड्या वेळामध्ये जे काय काय करेन घरा, काय काय करणार आहे घरात ते तुम्हाला दाखवते.
बाय बाय.
हे बघा नाश्ता वगैरे तर झाला आणि ओ तर पलाले पण खाल्ली. <laughs> ओलाच टाईम नाही, काम होतं तर ओ गेले लगेच पटकन. आणि मला पण काम आहे आता घरात, सर्व कपडे वगैरे वाट सुकत टाकायचे आहेत. तर आहे थोडाफार घरातला काम, तो पण आवरायचा आहे, पण तो नंतर करेन. त्याच्या अगोदर आहे ना जेवणाची तयारी करते पटापट. चिकन आणलं, चिकन बनवून घेते, म्हणजे चिकन वगैरे स्वच्छ धुवून सामान रेडी करते. रेसिपीत वगैरे काय दाखवणार नाही, कारण रेसिपी आपली नॉर्मलच आहे, जी आगरी पद्धतीतलं चिकन तोच आपला नॉर्मल बनवणार आहे मी, तोच बनवणार आहे. तर आता पहिलं सामान वगैरे रेडी करते आणि भात पण भात पण घालून घेते, भात पण ठेवते एका साईडला. तर हंशू पण येईल, मग त्याला जेवण वगैरे लागेल. बघूया आता. ओला मच्छी सांगितलेली आहे मी काहीतरी फ्रायसाठी, तर मच्छी काय ओला वाटते भेटली नाही, तर ओ बोलले बघू एक राऊंड मारेन मी आता परत, असली काय तर आणेन फ्रायसाठी फक्त, आणि हा रस्सा करेन. सर्व सामान वगैरे रेडी करते, सर्व सर्व रेडी करते किचनमध्ये आणि तुम्हाला भेटते. चला बाय बाय.
आइये पधारिये अंशुजी.
काय जेवण?
लागला लागला फटका बसला.
जेवण काय?
चिकन.
चिकन. अजून भाकर का भात?
हाय कर, हाय कर. बघा ट्युशनवरून आला बघा कसा हिरो दिसतोय का हिरो.
हाय.
पप्पाचा टी शर्ट घातला का? पप्पाचा टी शर्ट.
एडिडास.
इथे ये, इथे ये, इथे ये मला. हे बघा कसं दिसतंय अंशू. बघा ट्युशनवरून आला माझा हिरो, ट्युशनवरून आला. आता मस्त जेवेल. बघा किती, बघा किती, बघा किती दिसते का याचं तोंड आलंय का बघू थांब पहिला व्हिडिओमध्ये.
हाईट बघा.
<laughs> चला अंशू तर आला हा बघा मस्त ट्युशनवरून. काय रे, काय शिकवलं आज?
आज टेस्ट होती.
टेस्ट होती, मग किती भेटले?
येतील मार्क्स उद्या.
उद्या येतील का? चला अंशू आला, आता आपण नंतर भेटू. आता ना चिकन वगैरे स्वच्छ धुवून घेतला आणि मी डायरेक्ट बनवायलाच घेतला, कारण की आता टाईम पण झाले आणि आपला भात तर ऑलरेडी झालेलाच आहे गरम. हा गरम आहे, हा बघा मस्त गरमागरम भात पण झाले आपला. तर आता मस्त पटकन चिकन बनवून घेते. तेव्हा कांदा वगैरे शिजला, आता मसाले आपले काढले तिथे. तर चला चिकन पण आता बनवूनच घेते आणि तुम्हाला भेटते. बघा चिकन बनवते आणि तुम्हाला भेटते. चिकन ठेवलं आहे गॅसवर, भात झाला आहे आपला. आणि आता आहे ना काल परवा थोडी भाजी आणली होती योने, म्हणजे वाटाण्याची, तर ते वाटाणा टाइमपास तोपर्यंत साफ करते इथे बघा. असे तर थोडेसे ना काले पडत चालले, तर मी मटर साफ करते. मटर, मटरच्या शेंगा, हे बघा मटरच्या शेंगा. तर त्या साफ करून आहे ना ठेवते, म्हणजे उद्यासाठी होतील त्या तेवढी भाजीसाठी. पहिला मटर साफ करते, म्हणजे वाटाणे साफ करते तोपर्यंत जोपर्यंत चिकन होते आपला. आणि याला रस्सा नको बोलते तो सुक्का बोलते, सुक्का पाहिजे ना चिकन, याला सुक्का पाहिजे अंशूला.
येस.
तर आता वाफेवरच करूया आपण तो मस्त. वाट बघूया, चला चिकन होईपर्यंत वाट बघूया. आणि तुम्हाला मी हे साफ केल्यानंतर भेटते मटरच्या शेंगा. बाय. हे बघा मटरच्या शेंगा साफ करून झाल्या. आता आपण जाऊया चिकन बघायला. चिकन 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 ओके. चला चिकनला बघा, हे बघा चिकन पण ठेव. चिकनमध्ये पाणी वगैरे काय ॲड नाही करणार, कारण की हंशी बोलते मम्मा सुक्का बनवा एकदम चिकन, तर सुक्काच बनवणार आहे आज. बटाटा वगैरे नंतर ॲड करेन. बघू शकता तुम्ही. आणि आता मच्छी तर नाही भेटली ओला, तर बोलले चिकन आणि भातच खाऊ आज. संध्याकाळी संध्याकाळी बघू मच्छी काय भेटते. संध्याकाळी येते खाडीतली मच्छी थोडीफार काय भेटली तर बोईस मासे वगैरे बघू काहीतरी मच्छी. चिकन तर होते आपला. चला तोपर्यंत चिकन होते तोपर्यंत मस्त इथे गरमागरम शेंगा आहे बघा, शेंगा. हा गरमागरम शेंगा वाफा निघतायत का? आणि ये लवकर खायला, आणि मग खायला शेंगा खातो आम्ही शेंगा. आणि हा ए ए अडो अडो कावला काय कावल्या, ए कावल्या गरम गरम शेंगात नसतं. आता मस्त शेंगा खातो आणि लगेच जेवू. मस्त जेवण पण होईल, झाला जेवण थोडा वेळात. दुसरा एक कावला आला बघा,
हा खा गपचूप खा,
<laughs> दुसरा कावला बघायचा आहे.
खा गपचूप खा ना.
चला
पाणी कुठे?
बाय बाय.
विनायक माली बघतो आम्ही.
विनायक माली बघतो आम्ही, मस्त शेंगा एन्जॉय करतो. विनायक मालीचा लावला आम्ही ब्लॉग ना रे. हे बघा आता आमचं जेवण वगैरे झाला, जेवण नाही झाला, जेवण झाला. तर मी आता ना साधा चिकन आहे ना सुक्का झाले, अंशू जेवण अंशू बोलला सुक्का बनवा. तर आता ओला दोन अंडे टाकते बघा. अंडा मसालावाला ऑमलेट करूया, मसालावाला मस्त. हे बघा थोडासा मस्त सॉल्ट टाकूया ह्याच्यावर, थोडंसं मीठ
चिकन.
आणि थोडासा मस्त मसाला. हे बघा मस्त सलाड पण करून ठेवलेला आहे मी इथे. बघा कोथिंबीर, काकडी. आता ही आहे ना मस्त आपल्याला चिकन टाकते थोडासा. इथे बघा पप्पासाठी ऑमलेट. हा हा हो टाकलं मीठ.
मीठ टाकलं का? मीठ.
सुक्की झालं सुक्का
चिकन सुक्का.
चिकन सुक्का आता मस्त झाला. आपण अंशूला रस्सा नको बोलला तो आज, म्हणजे त्याला सुक्का आवडते ना अंशू.
अंशू बोलतो रस्सा नको.
हे बघा मस्त चिकन सुक्का. सुक्का म्हणजे असं होतं बघा. हा याला स्टार्टरला म्हणजे चाखण्याला बोलतात ना, थंड्याबरोबर रेडबुल बरोबर खायला मस्त.
जेवायचा काय?
जेवायचं नाही अहो, असं कसं बोलता तुम्ही. आता आपण गॅस ऑफ करूया, म्हणजे गॅस बंद करूया.
चला.
चिकन तर झाला, ऑमलेट पण झाला. ए ओला पाहिजे ना हो, मग मला घेऊ. मला हा मला हाफ फ्राय पाहिजे होता.
अंडा फ्राय येतो, ऑमलेट नाही.
फास्ट करू, मसालावाला केला चला हाफ हाफ
आमलेट आमलेटमध्ये काय कांदा बिंदा येतो का? टमाटा कांदा.
नाही, अशी थोडीशी कोथिंबीर टाकायची मस्त आणि अशी टमाटो ठेवायचा मध्ये.
अंडा असंच का? ए चल रे.
<laughs> चला काय बघा आता आम्ही ना जेवायला बसलो, मस्त जेवण वाढलं, वाढून घेतला. हा बघा या जेवायला मस्त अंडा भात, चिकन आणि सलाड. तर ओ इकडे बसल्यात बघा. हे बघा Chicken leg piece.
Chicken leg piece, chicken leg piece.
आणि हा बघा असं होता. आता मी मगाशी बोलले अंडा ऑमलेट करून देऊ तर नको बोलला. मग मला आणि ओसाठी मी बनवला तर तो त्याला सेपरेट लागते, म्हणजे त्याला त्याच्या आवडीचा लागते, जसा त्याला पाहिजे तसं बनवते तो. तर त्याने बनवायला घेतले, चल तुम्हाला दाखवते.
दाखव.
हा बघा कसा, बघा त्याला जसा पाहिजे ना तसा तो ऑमलेट बनवते बघा, अंशीने बनवलंय.
झालं असेल ना?
आमचा झाला आणि त्याला जेवण वाढले मी इकडे. तो ताट घेऊन आला इथे बघा चिकन. अरे ऑमलेट करतो का काय करतो, चल लवकर. हा मस्त, ओके. अंडा भात, फ्राईड राईस विथ अंडा.
काय काय बोलतात त्याला? आपण मिनी सिसरला काय खातो?
हा हा काय तो राईसचं नाव सेल्फा राईस बनवला, व्हाईट कलरचा बघा सेल्फा राईस बोलतोय.
सेल्फा.
चला गॅस बंद करता येत येत नाही बघा, मला उठवलं जेवणावरून.
हे करा गॅस.
चला आता गॅस वगैरे बंद केली, आता आम्ही जेवण घेतो. बघा मस्त तिघांना पण ऑमलेट बनवले, पण वेगवेगळे तिघांचे अलग अलग. सगळ्यात पहिले पप्पाचं दाखवते. हे बघा कसा बनवले <laughs> टोमॅटो टोमॅटो टाकून बनवले बघा कसा. हा आता माझा वाला दाखवते. हा बघा, हा आहे माझा वाला. आणि आता अंशूचा, अंशू.
मला मिक्स.
तर चला आता मस्त माझं जेवण झालं थंड दाखवता दाखवता. तर आता मला पण लागले भूक, आता जेवणच घेतो डायरेक्ट. मस्त तारक मेहता एन्जॉय करतो आणि जेवतो आम्ही दुपारी मस्त जेवतो वगैरे. आता जेवणच घेते आणि तुम्हाला डायरेक्ट मी नंतरच भेटते. चला अंशू बाय बाय. आता आमचं जेवण वगैरे झालं मस्त, भांडे वगैरे घासून झाली इथे बघा. आणि परत मी घेतलेला आहे जो काम आपला अर्धवट बाकी होता पाट्याचा, म्हणजे त्या ताईची कमेंट आलेली बघा की ताई बोलली खोबरा करून बघ वहिनी. तर खोबरा आपण बघूया आता. खोबऱ्याला पहिला कसा जास्तच यायलो आपला एक दुसरा थोडंसं कापूनच घेते, कारण की तसं मला वाटतं नाही होणार ना लवकर. पाट्यावर नाही कधी केला आपण, मिक्सरमध्ये केले. मिक्सरमध्ये असं कापूनच करतो. आता बघू चला एवढा करून पहिला ना कसा होतोय वगैरे. ते हार्ड आहे जाम पण पाट्याचं काम.
अरे संसार संसार
मला खोबरा नाही खिसत जेव्हा
हाताला लागते.
नाही चटके तो तव्याचा आहे का नाही. हाला काय माहितीये का, याला हाताला लागते जोर तेव्हा बनते वाटण. अरे संसार संसार एवढी कडक गेलं तर खालची भाभी गेला तर वरती. चला आता आपला फायदाली वाटण म्हणजे खोबरा ठेचून झालेला आहे. आता आम्ही परत याला मस्त सगळे करून असा ना हो घासून घेतो मस्त बघा, असं सगळीकडे लागला पाहिजे खोबरा. चला हे बघा आता मस्त झाला. असा अजून एकदा दोनदा करू ना हो. बघा आम्ही असं रगडून घेतला म्हणजे पाट्याला अजून
नुसता पाटा काला झाला आता.
आता काला होत चालले बघा मस्त. खोबऱ्यात केली चटणी.
मस्त हा पण गुलगुलीत होत चालला आता, बघ गुलगुलीत होत चालला बघा.
हम्म, मस्त.
पहिला असा खडबडीत होता पण आता मस्त गुलगुलीत झाला.
हम्म.
तसाच सेम पाटा पण होईल. तेवढा मी रगदा दिले.
आणि हा फेकायचा आपण असंच वापर.
हे आम्ही फेकणार आहोत, धुवून फेकू आता, कारण की याचा वापर नाही करायचा. गुलगुलीत गोरा गोरा. पहिला असा असा रफ होता, रफ म्हणजे असा दगड दगड लागायचा, आता प्लेन झाला बघा. माझी वापराय मला याला वापरायची इच्छा होती आज हो जाम पाट्याला, पण कसं वाटते भीती वाटते ना अजून, म्हणून नाही वापरला.
हम्म.
आम्ही दोन दिवस दोन दिवस आड म्हणजे दोन दिवसानंतर आहे ना खोबरा वाटून घेतला, म्हणजे खोबरा घेतला ताईच्या कमेंट मुले, कमेंट केल्यामुळे ताई बोलली की खोबरा घे. तर खोबरा आहे ना मी भाजलेला पण घेतला आणि असावाला पण घेतला. हा बघा हा असा सुका खोबरा पण आता घेतला. तर मस्त गुलगुलीत झाला पाटा. आणि आता आहे ना आता आपण हा पाटा वापरू शकतो. तर मला पण एवढा काय माहीत नव्हता, जसं माहिती पडते ना तसं मी तुम्हाला कमेंट ब्लॉगमध्ये सांगते, कारण की पाचच्या ब्लॉगमध्ये जेवढा केला होता तेवढा मला ऐकलेला आणि बघितलेला त्याच्यावरून केला. आणि आता ताईची कमेंटवरून मी असा हे केला खोबऱ्याचा, कारण की खोबऱ्याने पण गुलगुलीत झाला, मस्त मस्त झाला आणि काळा पण झाला बघा ना.
मस्त हम्म. आणला तेव्हा कसं एकदम सफेद दिसतो ना, आता काला.
हम्म, एकदम सफेद. आता आपण याला वापरायचा, चला आता वापरू तेव्हा दाखवू तुम्हाला.
चला.
तर चला आता काय, आता अंशू जाईल क्लासला फुटबॉलच्या. आता मी सर्व धुवून घेते पाटा, भांडे वगैरे झाला आणि मस्त एक तास आराम करू आणि मग तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळीच भेटू. Bye bye.
ना.
वर्षभर एक वर्ष काढावं लागेल हॉस्पिटलमध्ये मला. मला उचलत नाही, मला उचलते आहे ते खाणं आहे ना साईडला खाणं राहील ना थोडं. आई, आई, आई. चला गणपती बाप्पा मोरया. सध्या मी असं ठेवते धुतले म्हणून छान. आणि आपला अजून एक बाकी होता, काय काम बाकी आहे दाखवा तिथं.
चकाचक. हा.
वरवंट हे ठेचा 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 त्याला पण करूनच घेऊ ना आता.
ठेचा ठेचा घ्यायला पण
हा पण केले तर मग तो पण करूनच घेते. चला क्लीन. तर आता आपला पाटा तर झाला, आता आहे ना थोडं जवळ आता हा ठेचा नाही ना खलबत्ता, त्याच्यात पण थोडंसं खोबरं टाकले आणि मी आता ठेचते असा, म्हणजे काय राहिला असेल ते निघून जाईल ना. त्याच्यात ॲक्च्युली हा नाही करत खोबरा, पण मी असंच करते थोडंसं फिनिशिंग यायला.
लसूणला बरं आहे.
हां लसूणसाठीच आहे तो ठेचा, खलबत्ता बोलतात त्याला, लसूणसाठी असतो तो.
हे बघा, आता खोबरा ठेचला ना हम्म.
बस घे. ओके.
तर चला, हे बघा, आम्ही ना मगाशी संध्याकाळी उठून तयार वगैरे होऊन वाशीला गेलो डायरेक्ट आणि व्हिडिओ वगैरे काय नाही घेतली, कारण की थोडंसं माझं काम होतं वाशीमध्ये, म्हणजेच कपड्यांचंच. तर तिथून आलो आणि डायरेक्ट तिकडनं वाशीवरून गेलो ताईच्या इकडे, म्हणजेच रेणुका ताईच्या इथे, कारण की ताईला आम्ही सांगितलेलं चिंबोऱ्या मस्त हंजूसाठी आणि माझ्या यांच्या सगळ्यांचे फेवरेट आहेत. तर ताईने मस्त आणले आमच्यासाठी चिंबोरी. तर चला आता बघूया कशा आहेत चिंबोरी. चला कशा आहेत बघूया. चला चिंबोरी, बाबा एवढी मोठी आहे चिंबोरी, किती मोठी आहे बघा.
बाबा बाबा.
बाबा चावणार नाही उचतो अशी, चावायची नाही ना
हम्म, चल. हम्म, चल.
बाबा. बाबा बाबा मोठे आहे, मोठे आहे, वजन आहे चिंबोरी.
डरपोक डरपोक. ए डरपोक.
बाबा एवढं चिंबोरी आणल्या.
मस्त आहे चिंबोऱ्या.
हे बघा किती चिंबोरी.
चिंबोऱ्या मस्त आहेत बघ.
ही बघा कशी, ही बघ, ही बघ अंगा मारला माझे तू, मैं तुझे छड्डूगा नहीं बाबा.
बरं ए ब ब ब ब ब ब बरं राखले बघ नाही अशी आले तर.
इकडे चाललीस, नाव्यावरून आलेस तू, नाव्यावरून. आ नाव्यावर आले, तुला नाव्याला जायचं आहे परत, तुला नाव्याला जायचं आहे परत. ए बाबा हिला नाव्याला जायचं आहे, ही चावते. <laughs> तुला नाव्याला वाटते, ये होडीन बस, चल चल इथं इकडं चल. हा बाबा ढकले बघा तिला, नाव नाव्यावरून आलं बघा रागाला, बघा कशी चालले.
हे भडकले बघ. थांब मी उचल, थांब.
थांबा बा, ये इकडे, ही चालली, ही बघा कशी चालले.
जमल का? टाक ना पातेल्यान ती रस्सीला पकडून.
कुठली?
हा. ए काय करत?
<laughs> थांबा थांबा थांबा, त्यांना नाव्यावर आले, थांबा त्या त्यांना नाव्यावर
हा हे चिंबोरी पकडताना हे तर कोलिन बाईवर जाय.
आलो, ही धावते बघ कशी.
कोलिन बाईशी
बाबा बाबा या नाव्याच्या चिंबोऱ्या भडकल्या <laughs> या ना. आ, चल पकड में आ गई तू अभी, इसको पकडू. हे बघा नाव्याच्या चिंबोऱ्या चावली ना तर माझा नावा निघल बाहेर.
जोडी.
चल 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 अंदर चल, अंदर चल. चुपचाप बसायचा, कुठे चालली? नाव्याच्या चिंबोऱ्या जाम भडकल्या या ना वाटते. ताईने आणले ना फिरून मस्त बाईकवर, बाईकवर फिरत आल्यात बाईकवर बघा मस्त चिंबोऱ्यात. ये डॉन बघा, डॉन, सगळ्यांचा डॉन. अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया ये है डॉन. ये नाव्या का डॉन उठाया, देखो मैंने उठा लिया इसको, उठा लिया इसको. चलो तर चला आता आपल्याला बनवायचे आहेत मस्त जेवणामध्ये, संध्याकाळी रात्रीच्या जेवणामध्ये चिंबोरीचा रस्सा. तर आता तुमच्यावर आपण ही रेसिपी शेअर करूया चिंबोरीची. तर चला आता भेटूया आपण डायरेक्ट सगळे साफ वगैरे करून झाल्यानंतरच.
बाय.
चिंबोरी ना मला नाही साफ करता येत, साफ करता येते, तोडता नाही येत फक्त फांगडे.
तोड तोडायचं काम माझं आहे.
हां तोडायला मी ओलाच सांगते. हे बघा ओली तोडून दिले मला, कारण की मला फांगड्याची भीती वाटते. हे बघा आता एवढ्या बाकी आहेत.
एवढ्या तोडून घेतल्या बघा वणी, हे बघा तोडल्या. तर चला हे बघा आता ना मी तयारी केली, म्हणजे तेल गरम झाले, परत टाकून घेते. आता आवाज येईल, जास्त आवाज येईल. मस्त चिंबोर झाला. आता दोन कांदे कापून घेतले मस्त. आता पहिला आपण कांदा शिजून घेऊया, तोपर्यंत लसूण अद्रक लसूणची पेस्ट तयार करते. आणि तो खोबरा भाजून घेतले बघा, हा बघा खोबरा भाजून घेतले इकडे आपल्या चिंबोऱ्या. तर चला आता लसूण पण तयारी करते, अद्रक लसूणची जरा शिजून घेते. कांदा आपला शिजतो थोडा थोडाफार झाले. आता आपण याच्यात ना लसूण ॲड करूया.
झाली चिंबोरी.
आणि आता आज हा बघा नाही झाले नाही झाले नाही आला.
हे बघा आला चिंबोर आहे म्हणून आले बघा. बघ खोबऱ्यावाले बघ, आज चिंबोरे आहे ना, चिंबोरे आहे तर किचन
अच्छा.
चम्मच दे ना
दिसला त्याला.
टाकू
मिक्स कर.
टाकू.
नाही टाकू काय टाकू तुला टाकू का? टाकू टाकू
हा कुक झाला बघा. हंशूनी बनवली चिंबोरी. वा भाई वा.
फक्त घातला लागलं.
घाटला तेच कामाचा आहे तो.
घातला
कर पटापट. असं करतात का हळूहळू थोडा एकदम पण नको तिरशी. हा आता याच्यात ना एक टोमॅटो ॲड करते. आज घाई घाई बनवते. आता मस्त टोमॅटो पण छान शिजवून घेऊ पहिला. चला एक मिरची टाकते अशी, थोडीशी कोथिंबीर टाकू,
कोथिंबीर टाक.
थोडी कोथिंबीर टाकूया. आपले आगरी मसाले मी टाकले याच्यामध्ये हळद थोडी, आपला आगरी लाल तिखट मसाला. तुम्हाला तिखट आवडते, कोणाला साधा आवडते, चवीपुरता मीठ, थोडासा कलर यायला आपला काश्मीरी लाल.
पप्पा.
चला आता मस्त आपण मिक्स करूया मसाले आणि लगेच याच्यामध्ये मस्त चिंबोरे ॲड करूया.
चिंबोरी
आज सगळं घाईत घाईत
कशी दर्याची दौलत ही.
मस्त मस्त आपण टाकूया याच्यात पाणी. चला हे बघा आता पाणी ॲड केलं मस्त. आता आता उकळी येतपर्यंत आपण शिजून देऊया मस्त छान चिंबोऱ्या.